आज दिवाळीचा पहिला दिवस, आजपासून दिवाळी चालू झालेली आहे. जर आपण आजकालची दिवाळी पाहिली तर आजकालच्या दिवाळीमध्ये फक्त क्रेडिट कार्ड, वस्तू खरेदी, नवीन नवीन कपडे, ब्रँडेड कपडे, वेगवेगळ्या वस्तू यासाठीच दिवाळी फक्त मर्यादित राहिलेली आहे. मात्र ज्यावेळेस कोणत्याही सुविधा नव्हत्या, हजारो वर्षापूर्वीची दिवाळी ही फक्त शेतकरी जो वर्ग आहे, जो बळीराजा आहे, जो खरा राजा आहे, त्यांच्या त्यांच्या निमित्तच ही दिवाळी साजरी होत असायची. त्यावेळेस जूनपासून ते ऑक्टोबरपर्यंत पूर्ण पावसाचा हंगाम असायचा आणि पावसामध्ये सुगी केली जायची, वेगवेगळी पिकं घेतली जायची आणि ही पिकं घेऊन ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये, दिवाळीचे ऑक्टोबर महिन्यामध्ये पिकं ही सगळी कापणीला यायची आणि त्याचं जे अन्नधान्य आहे ते घरामध्ये येऊन, शेतकऱ्याच्या घरामध्ये येऊन त्याची पूर्ण साठवणूक केली जायची. आणि हा जो मधला वेळ घेतलेलं पीक आहे ते पीक घरामध्ये यायचं, त्या पिकाच्या थापी लागली जायची आणि ऑक्टोबर ते नोव्हेंबर या मधल्या दरम्यान थोडासा वेळ मिळायचा आणि ह्या वेळेमध्ये काय करायचं तर त्या आलेल्या घरामध्ये आलेल्या जे काय लक्ष्मीच्या स्वरूपात आलेलं जे धान्य आहे त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवायचे. घरामध्ये जेवढे काय नातेवाईक असतील त्या सगळ्यांना बोलवायचं आणि सगळ्यांच्या बरोबर दिवाळी साजरी केली जायची. आणि ह्या दिवाळीचा पहिला दिवस जो आहे तो म्हणजे आपण ज्या शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या जवळ ज्या गायी असतील किंवा बैल असतील यांचं पूजन करायचं आणि त्यांना सांगायचं की बाबा इथून पुढं सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही साथ द्या. अशा प्रकारे दिवाळीचा पहिला दिवस साजरा केला जायचा. त्याच्यानिमित्त आपण आज एका ठिकाणी आलेलो आहोत की गायांच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, जे जनावर आहेत, जे शेतकऱ्याचे खरे आधारस्तंभ आहेत, त्यांचे आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आपण दिवाळीच्या पहिल्या दिवशी आलेलो आहोत. आता यानंतर मी सांगायचा मुद्दा असा की दिवाळी फक्त ही आता दिवाळी फक्त ही काही ठराविक लोकांची झालेली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत किंवा जे पैसे खर्च करू शकतात अशांच्या लोकांची दिवाळी झालेली आहे. मात्र जर आपण खऱ्या दिवाळीची जर ओळख घेतली तर खरी दिवाळी ही फक्त जे शेतकरी असतील, जे कष्टकरी असतील आणि ज्यांना वर्षातून एकदाच फक्त गोडधोड खायला मिळायचं यांची मूळ दिवाळी आहे ही. मात्र या दिवाळीचं स्वरूप दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे. दिवाळीच्या या कालावधीमध्ये जास्तीत जास्त त्याचं मार्केटिंग कसं होईल, लोक वस्तू खरेदी कशी करतील, लोकांकडचे पैसे लोक खर्च कसे करू शकतील, याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि एवढं अजून सांगणं एवढंच आहे की दिवाळीमध्ये कमीत कमी सर्वांनी खर्च करावा. त्याचबरोबर जे काही गरज नसणारी वस्तू लोकांनी घेऊ नयेत आणि जी दिवाळी आहे ती दिवाळी जे काय रानामधून किंवा शेतामधून जे अन्नधान्य निघलेलं आहे, जे तुमच्या घरामध्ये आलेले आहेत, या अन्नधान्याचा वापर करूनच आपण खरी दिवाळी साजरी केली पाहिजे. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.